हॅलो दोस्तो, मन बंधन या मालिकेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या मालिकेचा आज आपण एपिसोड 8 हा ऐकणार आहोत. मागच्या एपिसोडचे थरारक क्षण, ब्लू वेअर हाऊस, प्रतापवर झालेला हल्ला, ईशाच्या हातातली चीप, तिचं अर्जुन रायकरशी असलेलं नातं आणि किरणचा हादरलेला चेहरा इथंपर्यंत आपण पाहिले आहे. आता इथून पुढे. भूतकाळ कधीच संपत नाही, तो फक्त लपून बसतो. आज त्या लपलेल्या सत्याचा भयंकर विस्फोट होणार आहे. रात्री हॉस्पिटलमध्ये प्रतापवर ऑपरेशन सुरू होते. बाहेर विनया, किरण आणि ईशा चिंतेत बसलेले होते. विनयाच्या डोळ्यात अश्रू होते. ती म्हणाली, देवा, प्रतापला वाचव. किरण तिचा हात धरून शांत करण्याचा प्रयत्न करतो. किरण म्हणतो, आई, बाबा ठीक होतील, काही होणार नाही त्यांना. डॉक्टर बाहेर येतात. त्यांचा चेहरा गंभीर असतो. डॉक्टर म्हणाले, ऑपरेशन क्रिटिकल आहे. पुढचे 24 तास खूप महत्त्वाचे आहेत. सर्वजण काळजीमध्ये पडतात. किरण हॉस्पिटलच्या पार्किंगमध्ये एकटा चिंतेत बसला होता. अचानक त्याच्या मोबाईलवर अननोन कॉल येतो. किरण म्हणतो, हॅलो, कोण? अर्जुन रायकर शांत आवाजात म्हणाला, तुला ठेवायचं असेल तर ईशावर विश्वास ठेव, पण लक्षात ठेव, खरंच समोर आलं तर तुझं आयुष्य उद्ध्वस्त करेल. किरण थक्क होतो आणि पुढून फोन कट होतो आणि तो ईशाकडे बघतो संशयाने आणि रागानेही. किरण आणि ईशा सिद्धार्थच्या जुन्या खोलीत शोध घेत असतात. तेवढ्यात टेबलाखाली त्यांना एक पेनड्राईव्ह मिळतो. ईशा पेनड्राईव्ह बघून म्हणते, हे बघ, सिद्धार्थनं काहीतरी रेकॉर्ड केलंय असं वाटतं. ते दोघं लॅपटॉपवर व्हिडिओ प्ले करतात. सिद्धार्थचा चेहरा स्क्रीनवर दिसू लागतो. सिद्धार्थ व्हिडिओमध्ये गंभीर आवाजात म्हणत असतो, किरण, जेव्हा तू हा व्हिडिओ बघत असशील तेव्हा मी कदाचित जिवंत नसेन, पण तुला ही माहिती सांगणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणून मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे. आपल्या घरात कुणीतरी आहे जो सिंडिकेटला माहिती देतोय आणि ती व्यक्ती म्हणजे. आणि अचानक व्हिडिओ कट होतो. स्क्रीन ब्लॅक होते. किरण, शा, कुणीतरी हे एडिट केलंय. ईशा चिंतेने म्हणते, म्हणजे सिद्धार्थला आधीच माहिती होती की आपल्यात गद्दार आहे. किरणच्या मनात शंका अजूनही दाट होते. रात्री विनया एकटीच वाड्याच्या स्टोअररूममध्ये असते. ती जुना ट्रंक उघडते. आत एक फोटो होता. प्रताप, अर्जुन रायकर आणि सिद्धार्थचे वडील.
तिघांचा आणि 1995चा. तिच्या डोळ्यात अपराधीपणाचा भाव येतो. विनया स्वतःशीच बोलते, देवा, जर किरणला हे कळलं की मीच त्या डीलमध्ये होती तर तो मला कधीच माफ करणार नाही. ती फोटो परत ट्रंकमध्ये ठेवते, पण कुणीतरी खिडकीतून तिला पाहत असतं. दुसऱ्या दिवशी रात्री ईशाला ब्लॅकमेलिंगचा कॉल येतो. अज्ञात आवाज पुढून म्हणतो, ईशा, आम्हाला ती चिप दे, नाहीतर किरणला मारून टाकू. ईशा चोरून वाड्यातून बाहेर पडते. एका ब्रिजवर ती अर्जुन रायकरला भेटते. अर्जुन रायकर म्हणतो, तू मला चिप दे. ईशा ठाम आवाजात म्हणाली, नाही, मी तुला चिप नाही देणार. मला तुझ्या खेळात सामील व्हायचं नाही. अचानक रायकरचे गुंड तिच्यावर हल्ला करतात. ईशा एकटी झुंजते, पण तेवढ्यात तिथे किरण वेळेत पोहोचतो, कारण त्याने ईशाचा कॉल ऐकलेला होता. पण त्या गोंधळानंतर अर्जुन रायकर पळून जातो. पण ईशा किरणला चिप उघडायला सांगते. चिप प्ले होते. व्हिडिओ फुटेजमध्ये प्रताप, अर्जुन रायकर आणि सिद्धार्थचे वडील 1995ला एक व्यवहार करत असतात. अर्जुन रायकर रेकॉर्डिंगमध्ये म्हणत असतो, जर हा डील फसला तर आपण सगळं गमावू आणि प्रताप, लक्षात ठेव, तू माझ्यासाठी काम करशील, नाहीतर मी तुझं कुटुंब संपवीन. किरण थक्क होतो. ईशाच्या डोळ्यात अश्रू येतात. किरण म्हणतो, म्हणजे बाबा अर्जुनच्या धमकीखाली होते? ते दोघे देशमुखवाड्यात परततात. प्रताप अजूनही बेशुद्ध होता. विनया ईशाला थांबवून घेते आणि म्हणते, ईशा, किरणला सांगू नकोस, पण सिद्धार्थच्या खुनामागे अर्जुन नव्हता, तो कुणीतरी दुसराच आहे. हे ऐकून ईशा हादरते. ईशा म्हणते, मग तो कोण होता? विनया डोळे पुसते आणि खोल श्वास घेते आणि म्हणते, तो तुझ्या अगदी जवळचा आहे, किरणच्या सावलीसारखा आहे, त्याचा विश्वासू, पण खरा गद्दार. त्या दोघींचं बोलणं वाड्याच्या खिडकीतून ऐकून हसत असतो आणि तो असतो मयूर, किरणचा बालपणीचा मित्र. आजचा एपिसोड इथेच संपतो. आता पुढच्या एपिसोडमध्ये सिद्धार्थच्या खुनामागे मयूरचा हात आहे का? अर्जुन रायकरची पुढची चाल काय असेल? विनया आणखी काय लपवते? आणि किरण व ईशाचं नातं या प्रचंड सत्याच्या वादळात टिकेल का? हे बघण्यासाठी पुढचा एपिसोड नक्की बघा आणि आजचा एपिसोड कसा वाटला हे कमेंटद्वारे जरूर कळवा. धन्यवाद.